नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. सुखी कुटुंब असल्यानंतर अगदी त्या घरातील सर्वच सदस्य एकोप्याने आणि प्रेमाने राहतात आणि अशाच प्रकारे आपल्या कुटुंबावर कृपादृष्टी राहावी यासाठी प्रयत्नशीलही असतात. मात्र एखादं हसतं खेळतं आणि सुखी असलेलं कुटुंब कशा प्रकारे एका क्षणामध्ये उद्ध्वस्त होतं याचं दुर्दैवी उदाहरण केज तालुक्यामध्ये घडलं. केजपासून काही अंतरावर बाभुळगाव नावाचे गाव आहे आणि त्या बाभुळगाव गावाजवळच पवारवाडी म्हणून एक छोटंसं वस्तीसारखंच एक गाव आहे. त्याच पवारवाडी बाभुळगाव या ठिकाणी त्या शिवारामध्ये भास्कर विनायक पवार आणि अलका भास्कर पवार हे कुटुंब आणि त्यांचे मुलं बाळं अगदी समाधानाने आनंदाने शेती करून राहत होते असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण 5 डिसेंबर हा त्यांच्या कुटुंबासाठी अगदी काळा दिवस उजाडला. आता सध्या पिकं जोमात आहेत, खुरपणीचे मशागतीचे कामं चालू आहेत आणि 5 डिसेंबरला अशाच प्रकारे हे कुटुंब शेतामध्ये खुरपणी करत होतं. इतरही काही कामगार आणि हे खुरपणी करत असताना 5 डिसेंबर रोजी दुपारी 4 ते 4:15च्या दरम्यान भास्कर पवार यांच्या पत्नी अलका पवार या विहिरीवर पिण्यासाठी पाणी आणण्यासाठी म्हणून गेल्या. मात्र पाणी आणण्यासाठी गेल्यानंतर दुर्दैवाने अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्या विहिरीत पडल्या. हे लक्षात आल्यानंतर भास्कर पवार हे पत्नीला वाचवण्यासाठी विहिरीत त्यांनी उडी मारली. मात्र दुर्दैव असं की पाण्यात पडलेल्या अलका यांनी आपल्या पतीच्या अगदी गळ्याला मिठी मारली भीतीने आणि अगदी मिठी मारल्यामुळे त्यांना धरल्यामुळे भास्कर पवार यांनाही पोहता आलं नाही किंवा पत्नीला तर वाचवता आलं नाहीच, स्वतःलाही ते वाचवू शकले नाहीत आणि दोघांचाही त्यामध्ये अगदी करुण अशा प्रकारचा अंत झाला. शेती करून उपजीविका भागवणारं हे कुटुंब आणि एकाच वेळेस या कुटुंबावर अशा प्रकारे काळाचा घाला, कारण अगदी आनंदाचं वातावरण घरामध्ये होतं. मुलीचं लग्न नुकतंच एक महिन्यापूर्वी झालेलं होतं आणि अशा या आनंदी वातावरणामध्ये या कुटुंबावर अशा प्रकारे एखादा म्हणजे संकट येणं किंवा एकदाच पती आणि पत्नी यांचा दोघाचाही मृत्यू होणं हे त्या कुटुंबासाठी किती वेदनादायक आहे, हे ज्याच्यावर वेळ येते त्यांनाच ते कळू शकतं. मात्र संवेदना इतरांच्याही जागृत होतात. हसतं खेळतं एखादं कुटुंब अचानकपणे अशा प्रकारे जर दुर्दैवाने त्यांचा अंत झाला तर अगदी गावावरच नव्हे तर पंचक्रोशीत सुद्धा शोककळा पसरलेली आहे. अशा प्रकारची घटना घडल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. दोघांचेही प्रेत उत्तरीय तपासणीसाठी नांदूरघाट येथील रुग्णालयात घेऊन गेले आणि पुढील जे काही सोपस्कार आहेत ते पार पाडले. मात्र पुन्हा कुठलेही सोपस्कार झाले किंवा काही कार्यवाही जरी झाली तरी ते दोन्हीही गेलेले जीव परत येणार नाहीत आणि कुटुंब अगदी वाऱ्यावर जणू काही आल्यासारखी गोष्ट या घटनेमुळं घडलेली आहे. त्याच्यामुळे एखादं हसतं खेळतं कुटुंब अगदी बघत बघत कशा प्रकारे एवढ्या मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो याचंही दुर्दैवी उदाहरणच म्हणावं लागेल. आजच्यापुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायलाही.